भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद शाखा कन्नड आणि तिफण यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई आणि माँसाहेब जिजाऊमाता यांच्या जयंतीनिमित्त होणारा हा सातवा काव्य महोत्सव. दाभाडे सर आता म्हणले की यावेळेस आले नसते तर मागच्या दोन काव्य महोत्सवासाठी माझं येणं झालं नाही, त्याबद्दल मी पहिल्यांदा जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो. अतिशय चांगल्या परिसरात भगवानगडावर या पावनभूमीमध्ये होणारा हा काव्य महोत्सव, मला वाटतं सकाळपासून आतापर्यंत अनेक मान्यवर इथे येऊन गेले, चांगले चांगले कवी येऊन गेले. खरं म्हणजे सकाळपासून यायचं होतं, पण काही.